सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी नगर पंचायत येथे विद्यमान आमदार तथा माजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या शुभ हस्ते स्वच्छ भारत अभियान अंतर्गत विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलं. याप्रसंगी अहेरी नगर पंचायतचे नगराध्यक्ष रोजा करपेत, उपाध्यक्ष शैलेश पटवर्धन, मुख्याधिकारी गणेश शहाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र बाबा आत्राम, नगरसेवक विलास सिडाम, महेश बाकेवार, विलास गलबले, नगरसेविका नवराज शेख, ज्योती सडमेक, मीनाताई ओंडारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीकांत मद्दीवार, लक्ष्मण येरावार, नागेश मडावी, सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र अलोने, सुलतान पठाण, मखमूर शेख, पितांबर कुळमेथे, राजेश्वर रंगुलवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागेपल्ली येथे स्वच्छ भारत अभियान प्रकल्पाचं लोकार्पण तसेच नवीन शेड बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलं. अहेरी येथील बाजारवाडीत भव्य निवारा छत तसेच बाजारवाडी आणि उपजिल्हा रुग्णालय लगतच्या दानशूर चौक तसेच बस डेपो येथे नागरिकांना स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर एटीएम यंत्राचं लोकार्पण करण्यात आलं. आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी अहेरी शहरात विकास कामांचा धडाका लावलाय. गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी राजकुमार येमुर्ला, अहेरी.